बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. त्यांनी परवा एक तात्या सांगितलं की फार ते हायगर व्हिडिओ असला तर दे रे मला, कसं सांगत आहे बघा तरी की लग्न लग्न हे ते ना दुसरं. हम्म. माझ्या मुलाचं लग्न मी अतिवृष्टी झाल्यामुळे अतिशय साध्या पद्धतीनं साजरी करतोय. मी बघतोय, भाषण ऐकतोय आणि ते खाली व्हिडिओ दिसायला साध्या पद्धतीचा,
काल गणरायाच्या आशीर्वादाने कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कुलदैवत श्री भैरवनाथ आणि संतश्रेष्ठ गोरोबा काकांच्या कृपेने आशीर्वादाने चिरंजीव मल्हार आणि चिरंजीव डॉक्टर साक्षी यांचा विवाह अतिशय मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
असं असं बोलतोय सिद्ध बाया, बघा.
जे पाहुणे आवर्जून आले होते त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला कल्पना आहे की मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की हा समारंभ जो आहे तो थोडा मर्यादित स्वरूपात आपण करतोय, कारण अतिवृष्टीमुळे आपल्या जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालंय, अनेक कुटुंब अडचण.
ही विवाह सोहळा अतिशय साध्या पद्धतीनं करतोय. अतिवृष्टीमुळं प्रचंड नुकसान झालंय, अनेक कुटुंब आपले उघड्यावर आहेत, म्हणून साधे पद्धतीनं हे जे व्हिडिओ फिरायलेत बघा सोशल मीडियावर, साधेपणा बघा तरी, पन्नास साठ कोटीचा साधेपणा कशाला करता पाटील? दिसतंय ना तुमचं. हत्तीचे दाखवायचे दात वेगळे असते तर खायचे दात वेगळे असते, तर दाखवायचे बी दिसते तर खायचे बी दिसते तर. आणि त्याच्या पुढं धाराशिव माझं कुटुंब आहे आणि अवस्था काय, त्या गणपतीत नाचलेली सुद्धा एंट्री नव्हती म्हणे गेटच्या मध्ये. माझ्या पुढं अक्षदा टाकायला कुटुंब नाही, फक्त जेवायला का भाकर मिळणार आपल्याला. कशामुळे एवढं लाचार होता? कुणासाठी लाचार होता? कशासाठी होता? ही मानसिकतेची ही माणसं सगळी व्ही I P entry आणि साधेपणा. कशाला नाटक करता मनोज पाटील? ह्यांचा साधेपणा दिसतो ना बांधवांना, तो विचार तुम्ही करायचा. आज ह्या जिल्ह्यातनं अशी कीड धुवून टाकणं नितांत गरजेचं आहे. आणि आम्ही त्यांच्या बापासारखं त्यांच्यासारखं सत्ता येईल त्यांच्या पुढे सलाम घालीत आम्ही फिरलो नाहीत. ज्या उद्धव ठाकरेंनी आम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तुम्ही विश्वास टाकला, त्यांच्याशी इमानदारीनं ठाम राहून आम्ही आज तुमच्या सगळ्याच्या समोर काम करत आलोय. त्यांच्याकडे गेलो नाही लगेच विकास करायला निघाला गडी.
आणि म्हणून मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, व्यापाऱ्यालाही सांगायचं, तुम्हाला कोण म्हणल कुणाच्या संरक्षणाची गरज नाही, इथं आम्ही बी ठाम आहेत. आणि मी तसला तेरचा पाटील गार करून आलोय, त्याच्यामुळे बाकीच्यांनी मला नाटक करायचं नाही कोणी. बिलकुल आम्ही तुमच्या सोबत आहे. आम्ही कधीही आमच्या आयुष्यात चुकीचं काम केलं नाही, कुणावर कधी अन्याय केला नाही आणि कुणाला कधी त्रास दिला नाही. आणि इथं जर कोण अन्याय कुणावर करत असेल तर ते आम्ही सहन पण केलेलं नाही.